गुडघेदुखी. गुडघ्याचा वेदना ही एक सामान्य समस्या आहे, विशेषतः वयोवृद्धांमध्ये. गुडघेदुखीमुळे खालील त्रास होऊ शकतात. क. गुडघेदुखीमुळे होणारे त्रास. 1. चालण्यात अडचण. वेदनांमुळे चालणे, जिने चढणे किंवा उतरणे कठीण होते. 2. सूज व जळजळ. गुडघ्याभोवती सूज येते आणि स्पर्श केल्यास वेदना होतात. 3. आवाज येणे, क्लिकिंग किंवा क्रॅकिंग. चालताना किंवा गुडघा वाकवताना आवाज येतो. 4. हळूहळू हालचालींमध्ये मर्यादा. गुडघा पूर्णपणे वाकवता किंवा सरळ करता येत नाही. 5. सततचा थकवा. सतत वेदना असल्यामुळे मानसिक थकवा व चिडचिड होऊ शकते. 6. स्नायूंमध्ये कमकुवतपणा. हालचाल टाळल्यामुळे गुडघ्याभोवतीचे स्नायू कमकुवत होतात. 7. दैनंदिन कामात अडथळा. घरकाम, ऑफिस किंवा बाहेर जाणे अशा सर्व गोष्टींमध्ये अडचण येते. संभाव्य कारणे: संधिवात, ऑस्टिओआर्थरायटिस, आघात किंवा दुखापत, गाठीत पाणी साचणे, लिगामेंट फाटणे, युरिक ॲसिड वाढणे, गाऊट. उपाय: आराम व थंड गरम पाण्याच्या पट्ट्या, योग्य व्यायाम, वजन नियंत्रण, आयुर्वेदिक किंवा होमिओपॅथिक उपचार, डॉक्टरांचा सल्ला. वरीलपैकी कोणत्याही गुडघेदुखीने आपण त्रस्त असाल तर आजच भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली. प्रथम उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम औषध उपचारानंतर पुढील औषधे कुरिअर सेवेने पुरवली जातील. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद.